नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला 5 किलोचं कैरीचं लोणचं कसं बनवायचं आणि परफेक्ट मसाला कसा घ्यायचा तर संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भरपूर साऱ्या टिप्ससुद्धा सांगणार आहे. तर चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. सर्वात आधी आपल्याला इथे कैऱ्या लागणार आहे. तर इथे मी 5 किलो कैऱ्या घेतलेल्या आहे, अशा पद्धतीने कापून घेतल्या आहे. कोई न घेता आपल्याला ह्या कैऱ्या कापून घ्यायच्या आहे. बिना कोईचं आपल्याला हे लोणचं आज घालायचं आहे. तर सर्वात आधी आपण बघूया. तर इथे मी 1 वाटी मीठ टाकलेलं आहे. तर ही प्रोसेस तुम्ही अशी जर केली ना तर तुमचं वर्ष 2 वर्ष लोणचं खराब होणार नाही. 1 वाटी हळद, तर असं आपल्याला मीठ आणि हळद याला लावून ठेवायचे आहे. जर तुम्हाला सकाळी करायचं असेल तर रात्री लावून ठेवा किंवा संध्याकाळी करायचं असेल तर सकाळी लावून ठेवा. तर ही प्रोसेस खूप जरुरी आहे. बरेच लोक सुकवून करतात पण त्यानंतर ते तुमचं लोणचं कडक होतं. जर मऊ करायचं असेल ना तर तुम्ही अशा प्रकारे करा तर तुमचं लोणचं अजिबात खराब पण होणार नाही. कारण हळद आणि मीठ जेव्हा कैरीमध्ये मुरते ना तर लोणच्याला बुरशीसुद्धा येत नाही. कमी तेल टाकलं ना तरी तुमचं लोणचं खराब होणार नाही. पण त्याआधी कैऱ्या कापायच्या आधी आपल्याला कैऱ्या 2 ते 3 तास भिजत ठेवायच्या आहे आणि त्या स्वच्छ धुवून त्याचा चीक काढून टाकायचा आणि सुरीने आपल्याला छोट्या मोठ्या कापा तुम्ही कशाही करून घेऊ शकता. आता मीठ हळद लावल्यानंतर आपल्याला हे रात्रभर, मला सकाळी घालायचं होतं तर मी रात्रभर असं झाकून ठेवलं. आता तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता. तर बघा किती कैरीला असं पाणी सुटतं, कारण कैरीला हे भरपूर प्रमाणात पाणी असताना आणि मीठ लावल्यामुळे, हे मीठ हळद लावल्यामुळे पाणी सुटलेलं आहे. तर हे जे पाणी आहे ना ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तर यामुळे काय होतं की लोणचं खराब होणार नाही. कैरीला जे पाणी असतं ना एक्स्ट्राचं ते तुम्ही काढून टाकायचं आहे आणि लोणचंसुद्धा जास्त आंबट होत नाही. अशा पद्धतीने एकाच एक चाळणी घ्यायची आहे, त्यामध्ये ह्या सर्व कैऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. अगदी तुमचं हे लोणचं आहे ना अगदी मार्केटसारखंच लोणचं तयार होतं. या पद्धतीने जर तुम्ही केलं ना तर बऱ्याच लोकांना कोळीचं लोणचं आवडत नाही ना, तर त्यांच्यासाठी खास हे लोणचं मी बनवलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे मिरच्या लागणार आहे. तर मी 2 प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे, कमी तिखट एक जास्त तिखट, थोड्या थोड्या 50-50 ग्रॅम घेतल्या आहे, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. पाव किलो मोहरीची डाळ, 100 ग्रॅम मोहरी आणि 3 चमचे मेथीचे दाणे घेतलेले आहेत. तर इथे थोडे थोडे मी तुम्हाला आधी मसाले दाखवणार आहे आणि एक एक मसाला तुम्हाला त्यानंतर दाखवणार आहे. मिरे घेतले आहेत ते 30 ते 35 काळी मिरी, 30 ते 35 लवंगा, एक छोटा हिंगाचा तुकडा घेतला आहे. त्यानंतर मी हिंग कुटलेला आहे तो टाकणार आहे, म्हणजे जवळजवळ 1 तोळा हिंग टाकणार आहे. थोडे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचे आहे. पण त्याआधी आपल्याला हे सर्व मसाले उन्हामध्ये चांगले वाळवून घ्यायचे आहे.
मिक्सरला अशी पावडर करून घ्यायची. आता एका प्लेटमध्ये आपल्याला हे सर्व मसाले एक एक दळून टाकायचे आहे. तर सुंठ पावडर मी आधीच दळलेली होती, तर ती इथे आपण आता टाकून घेऊया. जे मसाले आपण मिक्स करून घेतले होते ना, तर ते काळी मिरी, लवंग ते सुद्धा असे जाडसर थोडे दळून घ्यायचे, खूप बारीक दळायचे नाही. एक एक मसाला वेगवेगळा आपल्याला दळून घ्यायचा आहे. इथे मी कलोंजी घेतली आहे, तर कलोंजी आपल्याला इथे मी 2 चमचे कलोंजी घेतली आहे, ती सुद्धा आपल्याला छान अशी दळून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मेथीचे दाणे आपण दळून घेतलेले आहे आणि बडीशोप ती सुद्धा या पद्धतीने आपल्याला हे सर्व मसाले आहे ना आपल्याला थोडेसे उन्हामध्ये एक दिवस सर्व मसाले आपल्याला वाळून घ्यायचे आहे. त्यानंतरच आपल्याला मसाले न भाजताच आपल्याला हे मसाले सर्व आपल्याला दळून घ्यायचे आहे. उन्हात वाळवल्यामुळे मसाले दळायलाही पटकन दळल्या जातात. त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर वगैरे असतं ना, तर ते उन्हाने वाळून जातं, म्हणजे तुम्हाला भाजायची गरज पडत नाही. मोहरीसुद्धा थोडीशी अशी क्रश करून घेतली आहे, खूप बारीक नाही करायची, पण थोडीशी किंचित अशी क्रश करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मी इथे कलरसाठी काश्मीरी तिखट किंवा बेगडी मिरचीचं तिखट तुम्ही कुठलंही टाकू शकता, त्यामुळे लोणच्याला छान असा कलर येईल. तर इथे मी काश्मीरी तिखट 3 चमचे घेतलेले आहे. तर इथे मी केपरेचा लोणच्याचा मसाला आहे ना, ते एक पॅकेट घेतला आहे, म्हणजे 1 किलोच्या प्रमाणाचा मसाला असतो हा. तर ते कारण मी हे मसाले टाकल्यामुळे हे फक्त एकच पॅकेट घेतले आहे. तुम्हाला हे जर मसाले बनवायचे नसेल ना, तर तुम्ही असे रेडीमेड आणून इथे तुम्हाला 5 किलोसाठी 5 पॅकेट लागतील, म्हणजे एक पॅकेट 1 किलोसाठीचं प्रमाण एकदम योग्य प्रमाण आहे. पण त्यानंतर मी हे मसाले टाकले, हे दोन्हींचं कॉम्बिनेशन खूप छान होतं. आता जे मसाले आपण दळून घेतले आहे ना, ते एका मोठ्या भांड्यात आपण काढून घेऊ, म्हणजे एका परातीत मी इथे काढून घेतलेलं आहे, म्हणजे मिक्स करायला सोपं जाईल. अशा पद्धतीने आपल्याला सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहे. आता त्यासाठी आपल्याला इथे लसूण लागणार आहे. तर लसूण इथे मी पाव किलो लसूण घेतलेला आहे. तर तो सालासह घ्यायचा, थोडेसे साला असतात ना, तर त्यामध्ये जीवनसत्व सुद्धा असतं आणि त्याला छान असा वास सुद्धा असतो. आणि लसूण हा आपल्याला गावठी घ्यायचा आहे, गावठी लसणाला खूप सुगंध असतो. अशा प्रकारे मिक्सरला थोडासा मिक्सर चालू बंद चालू बंद करून क्रश करून घ्यायचा आहे. खूप बारीक अशी पेस्ट करायची नाही, तुम्ही अखंडही टाकू शकता, पण अखंड हा दाताखाली येतो आणि तो खायलाही चांगला लागत नाही. तर बऱ्याच लोकांना तसं आवडत नाही, कुणाला तसं आवडत असेल तर तसा तुम्ही टाकू शकता. 1 लिटर मी मोहरीचं तेल असं कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि ते आपल्याला ह्या मसाल्यावर थोडं थोडं करून टाकायचं आहे. असं केल्यामुळे काय होतं की मसाले छान असे भाजल्या जातात, तुम्हाला वेगळा मसाला भाजायची गरज पडत नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर मसाला दळून घेतला आणि वरून थोडं थोडं तेल टाकलं ना, तर मसालेसुद्धा भाजल्या जातात. आणि एकदम तेल टाकायचं नाही, नाहीतर मसाले करपल्या जातील, म्हणून थोडं थोडं करून टाकायचं. मसाले एकजीव करूनच आपल्याला थोडं थोडं तेल वरतून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने जर लोणचं बनवलं ना, तर लोणचंही खराब होत नाही आणि कलरही खूप छान येतो लोणच्याला.
यामध्ये तुम्ही गुळही घालू शकता. याआधी सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओ टाकलेला आहे, आंबट गोड खान्देशी पद्धतीचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. तर सर्व लोणच्याच्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या खाली सर्व व्हिडिओची लिस्ट देणार आहे प्लेलिस्टमध्ये, तिथे जाऊन तुम्ही हे सर्व व्हिडिओ बघू शकता. आता सर्व उरलेलं तेल यामध्ये मी टाकलेलं आहे. आता वरतून आपल्याला मीठ टाकायचं आहे. आधी आपण 1 वाटी मीठ टाकलेलं आहे, तर त्यानंतर म्हणजे जवळपास मी इथे 5 किलो लोणच्यासाठी पाव किलो मीठ टाकलेलं आहे. आणि लोणच्याची टेस्ट करून बघायची मसाल्याची. जर तुम्हाला जर मीठ कमी वाटलं ना तर तुम्ही परत नंतर सुद्धा टाकू शकता, कारण खूप जर जास्त जर मीठ झालं ना तर बऱ्याच प्रकारच्या मिठाचे वेगवेगळे प्रकार असतात. तर एक काही मीठ खूप खारट असतं, काही मीठ कमी खारट असतं, तर त्यानुसार तुम्हाला मीठ कमी जास्त इथे लागू शकतं. तर बघा आता कैऱ्या पण छान आपल्या निथळून झालेल्या आहे आणि हा मसाला छान असा थंड झाल्यानंतर आपल्याला ह्या कैऱ्यांवर टाकून घ्यायचा आहे. पूर्ण थंड झाल्यानंतरच कैऱ्यांमध्ये मिक्स करायचं आहे. तर अशा पद्धतीने थंड झाल्यानंतरच मसाला यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि मसाला सर्व कैऱ्यांना असा लावून घ्यायचा आहे चमच्याने. तर ही सगळी प्रोसेस आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्येच करायची आहे आणि त्यानंतरच लोणचं आपल्याला कुठल्याही बरणीमध्ये वगैरे भरून ठेवायचं असेल ना तर त्यामध्ये आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर आता एका भांड्यात आणि यानंतर तुम्ही वरतून सुद्धा आपल्याला बरणीत तेल टाकायचं आहे. तर ते सुद्धा तेल मी तापवून ठेवलेलं आहे. तर बघा तेल पण छान असं सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कलरही खूप सुंदर आलेला आहे, एकदम असा कलरफुल, कारण इथे आपण कैरीचं मसाला टाकलेला आहे लोणच्याचा आणि काश्मीरी तिखट टाकले आहे दोन्ही, आणि जे क्रश केलेल्या ज्या मिरच्या असतात ना तर त्यांनी पण त्या छान अशा चवेला खूप छान लागतं असं लोणचं. जेव्हा तुम्ही पावडर फक्त टाकता ना फक्त कलर येतो, पण त्याला इतकी चव येत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. आता जी बरणीमध्ये आपल्याला लोणचं भरायचं आहे ना तर ती बरणी आपल्याला तयार कशी करायची हे बघा. तर इथे लसणाचा पालापाचोळा असतो ना, तर तुमच्याकडे साली असेल तर ते टाका. तर मी इथे लसणाच्या जुड्या आणल्या होत्या, त्याचा पालापाचोळा होता, तर तो एकदम तवा गरम करायचा आणि त्यावर आपल्याला हा पालापाचोळा टाकून घ्यायचा आहे. आणि असा धूर आला की आपल्याला त्यावर ही बरणी गरम करून घ्यायची आहे, किंवा तुम्ही उन्हामध्ये एक दिवस कडकडीत वाळू शकता, पण अशा पद्धतीने जर गरम केली ना तर लोणचं अजिबात तुमचं खराब होणार नाही. त्याआधी आपल्याला गरम करायच्या आधी बरणी मिठाने चांगली घासून घ्यायची आहे. तर साबणाने बिलकुल घासायची नाही, नाहीतर साबण आहे ना तो त्या होलांमध्ये जाऊन अडकतो आणि मग त्यामुळे लोणचं खराब होतो आणि लोणच्याला सुद्धा वास येतो. तर बघा आता यामध्ये आपण हे लोणचं भरून घेऊया. तर 5 किलोची ही बरणी आहे, तर फुल अशी बरणी भरली होती. तर तुम्ही इथे कलरही बघू शकता, खूप सुंदर असा कलर आलेला आहे आणि हे तुमचं वर्ष 2 वर्ष लोणचं अजिबात खराब होणार नाही.
शक्यतो लोणचं चिनी मातीच्या किंवा काचेच्या बरणीतच आपल्याला हे लोणचं भरायचं आहे, म्हणजे लोणचं भरपूर दिवस टिकतं. आणि जेव्हा तुम्हाला हे 10 ते 15 दिवस आपल्याला रोज हलवून घ्यायचं आहे. तर बघा अर्धा लिटर नंतर पुन्हा तेल टाकलेलं आहे. तर तेल हे लोणच्याच्या असं वरती आलं पाहिजे तरच लोणचं टिकतं. आणि आता इथे आपल्याला हे लोणचं तुम्ही एखाद्या कपड्याने वगैरे बांधून ठेवायचं, हे झाकण वरून ठेवायचं. आणि झाकण जर घट्ट असेल ना तर ते लावू नका, फक्त कपड्याने बांधून घ्या. झाकण माझं जास्त घट्ट नव्हतं, फक्त वरतून ठेवून घेतलेलं आहे. आणि कुठल्याही सुती कपड्याने आपल्याला फक्त याचं तोंड बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये जास्त हवा जाणार नाही. आणि लोणचं कधी पण जेव्हा एक पाऊस पडतो ना तेव्हा घालायचं, ते लोणचं खूप जास्त दिवस टिकतं. तर बघा अशा प्रकारे आपलं हे लोणचं तयार झालेलं आहे. तर आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Like करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी मला कमेंट मात्र नक्की करा. धन्यवाद.